नमस्कार मित्रांनो, तर आता पोचलोय बघा आम्ही इथं आदमापुरात. आता आरती बी होते आणि दर्शन पण चांगलं रांगत होतंय, कारण अजून एक तास टायमिंग आहे बघा आरतीला. एक दीड तास असेल होय? तर तोपर्यंत दर्शन आज होतंय बघा. पहिल्यांदाच रांगेचं दर्शन घेणार आहे.
पोरानो कसं वाटतंय? हे दोघ जण पहिल्यांदा आली, ती आणू दुसऱ्यांदा आली आहे. ही बाकी गँग सगळी पहिल्यांदा, हे पहिल्यांदा हे कसरा काय
दुसऱ्यांदा आले म्हणून दादागिरी करते, लय माहिती असल्यासारखं हिला.
होय तो का कशी सगळ्यात जुना गडी कासराव आहे बघा, भांडार बँडर लावून.
ती सगळी नवीन आहे ती. आबा किती झालं?
आबा बिन आबा बिन पहिल्यांदा आली आता
नवीन झाले ते. तुम्ही काय की
तिसऱ्यांदा. <laughs> चला चला जाऊया, एका साईडनं पोरं घ्या.
चला जाऊया आपण पुढे चालत चालत त्या साईडनं जाऊया, पलीकडच्या गाडी आली मागणं.
हा थांबा जरा, थांबा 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 जरा,
म्हातारा पोरांना येतो काय
दमादमाने एका साईडनं या बरं, दमादमाने या.
मामाचा ते आहे ना बाबा. काय मामाकडे गेला तू? काय तुला मामा कुठं म्हणलं तर त्याला मामा कुठला कळलाच नाही. ती गेला मागं. ती नाही.
आत आत ना आत ना चला आत ना. तर मित्रांनो निघालोय बघा दर्शन घ्यायला आता. अं, म्हणजे आता ह्या वेळेस उशीरच झाला खरं तर. आम्ही काल येतो पर ह्या बारीन आज मेन आमोशा दिवशी आलो. निघालोय बघा, पोरं बिरं बघा कशी अक्का चालती या का ना अक्का.
बोल की कुठे
आणा कुठं चालली आहे?
आणू चालली देवाला, बाळू मामाला.
कुठल्या
आता सकाळपासून तीच देव आहे की.
कशी पाया पडणार का?
कशी पडणार तू पाय ग?
<laughs>
येडी झाली तिला, येड लागलंय.
अरे बाप बाप, अरे नेट नेट धर, नेट धर.
अगं इकडे इकडे या हाताला धरा. का जाते
आणो
एकच घ्या म्हणला.
ए आणो, आण खांद्या खांद्यावर घेतो, आण आण इकडे,
मग नारळ करूनच घेऊन आला का गाडीत होतं?
आण आण खांद्यावर खांद्यावर बसव, खांद्यावर बसव, बसव खांद्यावर, ढकल वर ढकल.
गाडीत होतं का?
आ नेट बस इकडे इकडे. आ वा टकुरील धर माझ्या. आणूला बसवली बा खांद्यावर. आणो हाय कर, पाया पड बाळ माझ्या. निघालोय बघा, आणूला घेतली खांद्यावर. ती बाकी या काय कुठं आहेत बघ की नव घसा बेसारती रे. बापराव कुठं आहे बघ, एका लाईनीने चला.
नाही लागले ती सगळे
बापराव कुठं आहे बघा, लय गर्दी आहे.
नारळ घ्यायचं होतं. मग अशी मी
धडकशील.
अगं आका कुठं आहे दिसेना काय, लांब गेली पुढं काय हाय का? आबा होते का चालणं? आबाच्या आज अपघात चालली बघा. अय नमस्कार. आयला तुम्ही वर आहे राव. होय बर बर, चला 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 दर्शनाला चला. या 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 या. हाय कसा चिखल आहे बघा बघा.
आज जरा गर्दी कमी आहे.
अगं ही गोंडीला माझी हा गोंडी निघली होती, काय करा शर्टला, मग हात गोतला एक कॅमेराला. पोरगी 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 माझी केस उपासते टकुरेची, काय करायचं.
वाटलं तिला भारी वाटतंय असं.
होय बापूरावनी कशी चालली ती बघा ठेक्यातच वरण गावठी पण मी निघाली बघा वरण ह्याच्यावरनं एवढ्या एवढ्या जागेतनं. आ मग मग सांगाय नाही मग इथं कुठं चिखल होता, मग काय लागा एकाच राव.
मी बी म्हणत होती
आता पुढच्या वेळेस, आता पुढच्या वेळेस घालू.
पुढच्या वेळेस आल्यावर जागा नसणार.
असू द्या, पन्नास रुपये तेवढंच वाचलं. अरे बा घसरू देऊ नका, घसरू देऊ नका.
नाही लागलं नाही.
लागलं बापू? नाही नाही. हा हाताला धरा, त्याच्या हाताला धरा कोणी धरा. दमान चला रे, दमान चला, दमान. खाली खाली त्या कोपऱ्यात सोडतात. दमान कसर चाल, गर्दी कमी आहे तरी आज. कसं हा तिथं ठेवा, येते हा चप्पल जाय दर्शन घेऊन.
जाऊ की आत ना इकडून जायचं का आपण? त्या रांगात शिरतो दरवेळेस. आबा सोडा चप्पल आबा.
चपल्या सोडा आणि चला.
दर्शन करून आला.
पॅन्ट पॅन्ट वर कर क्या त्याची. चलो मस्त देवस्थान आहे बघा गिरा, म्हणून तर सारखं सारखं येऊ वाटतं इथं. लय भारी मन प्रसन्न होत इथे आल्यानंतर. जय बाळूमामा. आणि बघा लागली पळायला कशी. आणू पळ आणू, आज मोकळं रान गावलंय सगळं. कशी पळते बघा. गेली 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 आणू गेली. पळ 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 पळ. जमली काय चाल की कान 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 कान.
आबामुळे हळू चालतोय.
आबामुळं आबाला आबाला आधार झाला आपला. आता इथनं लागली बा लाईन. आता आता इथनं एक तासभर तर जाते बघा कंपल्सरी.
साडेसात वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर नैवेद्य होईल आणि नैवेद्य झाल्याशिवाय दर्शन लाईन चालू होणार नाही. सूचना पुन्हा नीट ऐका. साडेसात वाजता आरती होईल. आरती झाल्यानंतर नैवेद्य होईल. नैवेद्य झाल्याशिवाय दर्शन लाईन चालू होणार नाही. थोड्याच वेळामध्ये दर्शन लाईन बंद होईल.
या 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 चला. बाळू मामाच्या नावाने, बाळू मामाच्या नावाने.
काय झालं भाऊ?
नमस्कार.
नमस्कार, सतीश पवार, पिंपराजा.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तुमचे फॉलोअर्स. त्याला बघितलं, त्याला बघितलं म्हणलं तिकडं.
हा हो होय होय. मित्रांनो बघा इकडं फॅन मंडळी भेटली ती पूनम ताई. तुम्हाला सांगतो कुठलं गाव आ कुठलं काय ह्या कालव्यात काय कळलं तुमचं कुठलं? हा हा आता कळलं बघा, आता कळलं. जत जत म्हणल्यावर कळतं या जतच्या इथे बघा मस्तपैकी दर्शन झालं आणि इथं आमची भेट झाली आहे बघा.
आवाज काढायचा आहे. दर्शन लाईन. नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय नम शिवाय नम शिवाय मरगू आई नम शिवाय नम शिवाय नम शिवाय विठ्ठल रुक्माई नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय भोळे महाराज नम शिवाय. नम शिवाय नम शिवाय मेंढी माऊली नम शिवाय. नम.